नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्याची आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा होती ती राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024ची नवीन तारीख जी आहे ती आलेली आहे. मग राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 कधी होणार आहे, काय होणार आहे, किती पदसंख्या असणार आहे, पदांमध्ये वाढ झाली का आणि काय बदल झालेले या सगळ्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्याचबरोबर जे काही विभाग असतात ते विभागानुसार कोणती पदं आहे काय नाही सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पहिल्यापासून तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, यामध्ये जी नवीन तारीख आहे ती तुमच्या समोर आहे. इथं जुनी तारीख जी होती ती 28 एप्रिल होती, आता नवीन तारीख असणार आहे 6 जुलै. ठीक आहे, तर 6 जुलै ही आपली नवीन तारीख आहे. 6 जुलै 2024 रोजी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होणार आहे, जिला आता आपण महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्वपरीक्षा म्हणून देखील ओळखतो. मग मित्रांनो, इथं जर बघितलं तर ही परीक्षा शनिवारी होणार आहे. ठीक आहे, 6 जुलै रोजी. मग आपण जर बघितलं तर जो काही आरक्षणाचा मुद्दा होता, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षणाचा जो काही मुद्दा होता त्याच्या ज्या काही तरतुदी होत्या त्यामध्ये बदल वगैरे करून ॲडव्हर्टाईजला ॲडजस्ट करून ही नवीन आपण म्हणूया तारीख आलेली आहे. नवीन तारीख आली आणि त्याचबरोबर काही आनंदाच्या गोष्टी घेऊन सुद्धा आलेली आहे. जसं की आता नवीन ॲडमध्ये 524 पदांसाठी ही परीक्षा होणार आहे. किती पदांसाठी? 524 पदांसाठी ही परीक्षा होणार आहे. पहिले 274 जागांसाठी जी ॲडव्हर्टाईज आली होती ती आता 524 जागांसाठी असणार आहे. म्हणजे राज्यसेवेची एक मोठी ॲडव्हर्टाईज आहे असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, त्यानंतर जर बघितलं तर ज्यांच्यासाठी आरक्षण हे लागू होणार आहे, मग आरक्षणामध्ये जर तुम्हाला फॉर्म भरला असेल तर त्यामध्ये जर काही चेंज करायचं असेल तर फॉर्म भरण्याची नवीन तारीख जी आहे ती आयोगाने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, समजून घ्या, जे जर तुम्हाला आरक्षण लागू होणार असेल, जे काही सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जर आरक्षण तुम्हाला लागू होणार असेल आणि तुम्ही काही डॉक्युमेंट्समध्ये चेंज वगैरे केले असेल तर त्यासाठी तुम्ही नवीन अर्ज भरू शकता. अर्ज सादर करण्याची तारीख असेल 9 मे ते 24 मे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, या दरम्यान तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्याचबरोबर आता आपण हे जाणून घेऊ, या ज्या 524 जागा आहे तर कोणत्या विभागासाठी किती जागा आहे किती नाही त्याबाबत आपल्याला माहिती इथं मिळवायची आहे. तर बघा, इथं जर बघितलं तर ज्या 524 जागा आहे त्या आता आपण विभागानुसार बघू. तर राज्यसेवेसाठी, राज्यसेवेमधून जे पहिले पदं भरले जाते होते तर त्यासाठी 524 पैकी 400 इथं 31 जागा आपल्याला बघायला मिळतात. आता आपण जर बघितलं त्या परीक्षेचं नाव आहे महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा, तरी पण आपण याला राज्यसेवा पूर्व परीक्षा म्हणतो. तर यामधून राज्यसेवेच्या, वनसेवेच्या आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या म्हणजे अभियांत्रिकी सेवेच्या 3 वेगवेगळ्या आपण म्हणूया एक्झाम ज्या आहेत मर्ज करण्यात आल्या होत्या आणि मग त्यानंतर महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा एकत्रित घेतली जाऊ लागली होती. यामध्ये राज्यसेवेसाठी जे पद आहे, पदसंख्या आहे ती आहे 431.
आणि 431 पदसंख्या आहे आणि 18 वेगवेगळे जे काही विभाग आहे, 18 वेगवेगळे प्रकारचे पद जे आहे ते यामधून भरले जाणार आहे. मग आपण जर बघितलं तर उपजिल्हा अधिकाऱ्यांची 7 पदं आहे, उपजिल्हाधिकारी पदाची कधी कधी एकही नसते, यावेळी सुवर्णसंधी बघा. त्यानंतर जर बघितलं तर सहाय्यक राज्य कर आयुक्ताची 116 पदं आहे. त्यानंतर पुढे जाऊया, गटविकास अधिकाऱ्याची 52 पदं आहे. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया, आता कॅटेगरीनुसार वेगवेगळ्या कॅटेगरीला आपल्याला इथं पदसंख्या दिलेली आहे, तितकं खोलात आपण जात नाही, तुम्ही ॲडव्हर्टाईजमध्ये ते बघून घ्या. ठीक आहे, त्यानंतर जर बघितलं तर अनाथ मुलांना, दिव्यांग मुलांना किती पदं आहे किती नाही हे सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवाचं हे पद आहे, 43 पद आहे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त आणि प्रकल्प अधिकारी याची 3 पदं आहेत. त्यानंतर उद्योग उपसंचालकाची 7 पदं आहेत मित्रांनो. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त 2 पदं. त्यानंतर सहाय्यक आयुक्त, ठीक आहे, कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता या विभागातील 1 पद आहे. त्यानंतर मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकाऱ्याची 19 पदं आहे. सहाय्यक गट विकास अधिकाऱ्याची 25 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क विभागातील 1 पद आहे. त्यानंतर उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्कमधील 5 पदं आहेत. ठीक आहे, त्यानंतर कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकाऱ्याचे 7 पदं आहेत. त्यानंतर बघा सरकारी कामगार अधिकाऱ्याचे 4 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्याचे जर आपण बघितलं तर 4 पदं आहेत. ठीक आहे, यानंतर उद्योग अधिकाऱ्याचे 7 पदं. त्यानंतर अजून 2 प्रकारची पदं आहे, जसं की सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्याचे 52 पदं आणि निरीक्षक अधिकाऱ्याचे 76 पदं आहेत. तर ही पदं होते राज्यसेवेमधून. आता वनसेवेचे किती पदं आहेत, तर वनसेवेचे जर आपण बघितलं महसूल आणि वन विभागाचे 48 पदं आहे. मग 48 पदं जी ती 2 पोस्टची असणार आहे. एक पोस्ट आहे क्लास 1 ऑफिसरची सहाय्यक वनरक्षक म्हणून, तर त्याची 32 पदं आहे आणि दुसरी क्लास 2ची पद आहे वनक्षेत्रपाल म्हणून, त्याचे 16 पदं आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे किती पदं आहे, तर त्याचे टोटल 45 पदं आहे, ज्यामध्ये उपविभागीय जलसंधारण अधिकाऱ्याचे 23 पदं, त्यानंतर जलसंधारण अधिकारी म्हणून एक 22 पदं आपल्याला इथं बघायला मिळतात. तर अशा प्रकारे ही एक नवीन आपण म्हणूया तारीख आली, त्याचबरोबर ॲडव्हर्टाईजमध्ये काही चेंजेस सुद्धा झालेले आहे. तर जे वनसेवेची तयारी करत आहात, जे इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची तयारी करत आहात आणि जे राज्यसेवेची तयारी करत आहात, जर त्यांना तयारी करायची असेल अभ्यास मित्रासोबत तर तुम्ही बिनधास्त तयारी करू शकता. आपण राज्यसेवा विजेता बॅच 3 जी आहे ती घेऊन येत आहोत लवकरच, जिचे ॲडमिशन एक 12-13 तारखेपासून सुरू होतील. तर एकदम कमी फीजमध्ये आम्ही तुमची तयारी करून घेणार आहोत. जर जॉईन करायचं असेल तर अभ्यास मित्राचा मोबाईल नंबर आहे, तर त्यावर नक्की कॉल करा. ठीक आहे, तर थंबनेलवर तुम्हाला किंवा जे काही आपलं यूट्यूब चॅनल आहे त्यावर आपला नंबर मिळून जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.